नमस्कार. आकाशवाणी सिंधुदुर्गच्या आपल्या स्टुडिओत आज आपण गप्पांसाठी आमंत्रित केलं आहे कणकवलीच्या वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री वामन पंडित यांना. वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान सिंधुदुर्गमध्ये गेली चाळीस वर्षाहून अधिक काळ कार्यरत आहे. महाराष्ट्र, गोवा, बेळगाव आणि अगदी दिल्लीपर्यंत आचरेकर प्रतिष्ठानचं नाव पोचलेलं आहे. पंडित साहेब, आज आपण आमच्या स्टुडिओत आला त्याबद्दल मी आधीच धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
आचरेकर प्रतिष्ठानची ही जवळजवळ साडेचार दशकांची जी वाटचाल आहे त्यातले काही महत्त्वाचे टप्पे वेळेअभावी आपल्याला विस्तृत बोलता येणार नाही याची मला कल्पना आहे, पण प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाची साधारण रूपरेषा श्रोत्यांपर्यंत पोचेल असं तुम्ही काय सांगू शकाल?
हां, म्हणजे मुळात नाथपं एकांकिका स्पर्धा चालवण्याच्या हेतूने ही संस्था स्थापन झाली, परंतु ती स्थापन करतानाच त्याचा पट आम्ही घटनेमध्ये विस्तृत करून ठेवला होता आणि त्यामुळे नाथपं एकांकिका आणि नाटक हे जरी महत्त्वाचा विषय असले तरी संगीत, एकंदरच सांस्कृतिक ज्या ललित कला आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जावं, इथल्या लोकांना सजग करावं अशा उद्देशाने ती स्थापन झाली. मग एकांकिका स्पर्धा आली. एकांकिका स्पर्धामध्ये खूप प्रयोग केले गेले, दिग्दर्शक टिपणीसारखा, प्राथमिक फेरीसारखा, नंतर लेखक केंद्री महोत्सव असे सगळे टप्पे केले. संगीत महोत्सव जो असतो दरवर्षी त्याच्यामध्ये मी गायन असतं, एखाद्या वाद्याची मैफल असते आणि त्याच्याबरोबर एक वर्कशॉप असतं. म्हणजे संस्थेची बैठकच अशी आहे की मुळात शिक्षण त्या त्या कलेतलं असणं खूप गरजेचं आहे लोकांना. शिक्षणाने माणूस अधिक लवकर आपल्या पुढच्या टप्प्यापर्यंत किंवा त्याला परिपक्वता येऊ शकते. उपजत असलंच पाहिजे किंवा ते असतंच, पण तरीसुद्धा शिक्षणानं त्याला बळकटी येऊ शकते. तर तशा तऱ्हेचं वर्कशॉप आपण करतो दरवर्षी कुठल्या तरी एखाद्या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या अंगांशी रे संदर्भात. मग तशीच नाटकाची पण नाटकाची वेगवेगळी वर्कशॉप्स केली. म्हणजे एन एस डीसारखं महिन्याभराचं निवासी शिबिर केलं, राज्य सरकारचं सांस्कृतिक संचालनाचं एक महिन्याचं निवासी वर्कशॉप केलं, मुलांसाठीचं वर्कशॉप केलं. हे सतत घडत होतं. किंवा नाथपं एकांकिका स्पर्धेच्या एका टप्प्यावर आम्ही असं केलं होतं की एकांकिका स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या दिग्दर्शकांचं शिबिर दुसऱ्या दिवशी व्हायचं, आदल्या दिवशी झालेल्या एकांकिकाच्या दिग्दर्शकांचं किंवा कलाकारांचं एक वर्ष केलं, नेपथ्यकारांचं एक वर्ष केलं. मग ह्या सगळ्याच गोष्टी घडत असताना शिक्षण हा पण त्याचा एक महत्त्वाचा घटक संस्थेनं जाणीवपूर्वक जपला. मग हे घडत असताना मग आपण जे नाटक करतो त्याबरोबर बाहेर काय चालू आहे, इतर म्हणजे मोठ्या शहरामध्ये, पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये जे प्रगल्भ नाटक करतात, विशेषतः प्रायोगिक किंवा याला आपण आता समांतर रंगभूमी असं म्हणतो, तर तिथं काय चाललेलं असतं ही इथल्या प्रेक्षकांना कळावं, ते काय दर्जाचं करतात, आपल्याला आपण कुठे आहोत ते आजमावून बघता यावं, अशा बाजूने समांतर रंगभूमीवरच्या नाटकांचा महोत्सव सुरू केला संस्थेनं. तोही आज अठ्ठावीस वर्ष झाले आहे, चालू आहे. संगीत महोत्सव गेली वीस वर्ष आत्ता होऊन गेली आहेत त्याला. महाविद्यालयीन पातळीवर वाचिक अभिनय कळावा मुलांना म्हणून वाचिक अभिनयाची एकांकिका स्पर्धा सुरू केली होती. मुलांसाठी कार्यक्रम असतो, मुलं म्हणजे त्याचा या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी मुलं हा महत्त्वाचा घटक जर मानला प्राथमिक अवस्थेतला, तर ती कशी सजग होतील, ती माणूस म्हणून कशी घडतील आणि ती माणूस म्हणून घडताना मग आपण जे काम करतो नाटक, या नाटकाच्या माध्यमातून कशी घडतील, अशा बाजूने डॉक्टर राजेंद्र चव्हाण शिरगावचे हे मुलांसाठी सृजनाच्या वाटा म्हणून उपक्रम राबवतो आम्ही. पाच ते पंधरा वर्ष वयोगटामधल्या मुलांसाठी एकंदरच, मग ती चित्रकला असेल, शिल्पकला असेल, गायन असेल, वाचन असेल, त्यांना चांगले सिनेमा दाखवणं, अशा तऱ्हेने माणूस आणि नाटक असा तो एक उपक्रम चालू आहे. असे आता चव्वेचाळीस वर्ष चालू आहे.
म्हणजे प्रतिष्ठानचे हा जो मूळपासूनचा दृष्टिकोन आहे समग्रतेकडे, केवळ आयोजन नव्हे तर त्याचा आस्वादकही प्रेक्षक तयार व्हावा यासाठीही तो प्रयत्न होतो. तुम्ही ज्या समांतर नाट्य महोत्सवाचा उल्लेख केलात त्याच्यात हबीब तन्वीर, नासिरुद्दीन शहा, मला वाटतं रतन थियम असे राष्ट्रीय पातळीवरचे लोक इथे येऊन कणकवलीच कला सादर करून गेले. आचरेकर प्रतिष्ठाननी ते जे एक आयोजनाचं काम केलं होतं समांतर नाट्य महोत्सवाचं, ते महाराष्ट्राच्या नाट्यपरंपरेतही फार महत्त्वाचं मानलं जातं. फोर्ड फाउंडेशनचं अनुदान संपल्यानंतरही प्रतिष्ठाननी स्वतःच्या याच्यावर रसिकांच्या बळावर ते चालू ठेवलं. प्रतिष्ठानचं हे सगळं काम जेव्हा महाराष्ट्रभर जात होतं, म्हणजे तुम्ही सुरुवातीला म्हणालात तसं नाथ पै एकांकिका स्पर्धा हा अगदी प्रतिष्ठानची प्रमुख खूण अनेक वर्ष झालेली आहे.
हो.
हे काम जेव्हा विविध ठिकाणी राज्यातून पोचलं, सगळीकडे गेलं आणि ह्या स्पर्धेला एक प्रतिष्ठा प्राप्त झाली, ज्याबरोबर प्रतिष्ठानचंही नाव सर्वतोमुखी गेलं.
त्याच्यातून एक घटना अशी घडली की तुम्हाला एक वसंत सोमण असा रंगकर्मी पुरस्कार मिळाला आणि तुमच्या मनात एक बरंच वर्ष जे स्वप्न होतं त्याला किंचित त्यांनी चालना मिळाली का काय असं मला नेहमी वाटतं. त्या संदर्भात जरा तुम्ही सांगावं असं मला वाटतं.
हां, म्हणजे हे करत असताना, आयोजन करत असताना एका टप्प्यावर आमची संस्थेतल्या कलाकारांची म्हणून एक कामं चालूच होती, परफॉर्मन्स ओरिएंटेड ज्याला आपण म्हणू, म्हणजे एकांकिका करणं, नाटक करणं, राज्यनाट्य स्पर्धेला जाणं.
राज्य नाट्य स्पर्धेत संस्थेने
म्हणजे आजवर संस्थेनं पंधरा सोळा नाटकांची पूर्ण लांबीच्या नाटकांची निर्मिती केली आहे, जवळजवळ तीस बत्तीस एकांकिकांची निर्मिती केली आहे, त्याला विविध स्पर्धा पारितोषिकं मिळाली. म्हणजे इवन अतुल पेठेंबरोबर जो आपण वर्कशॉप केलं, म्हणजे मगाशी वर्कशॉपचा विषय आला, तीन महिन्यांचा जो वर्कशॉप केला त्याच्यातून जे नाटक निर्माण झालं ते भारंगमला, भारत राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या भारंगमला सिलेक्ट झालं, तिथं प्रयोग करून आलो दिल्ली. हे चालू असताना कदाचित वसंत सोमण पुरस्कारासाठी निवड झाली. आणि म्हणजे नेहमीच मी म्हणत असतो की संस्था किंवा किंवा वैयक्तिक आहे, एका एका टप्प्यावर आपल्याला कळायला पाहिजे असतं की आपण करतो ते काम योग्य दिशेने चाललं आहे की नाही, काय करतोय आपण. तर त्यावेळी असा जो पुरस्कार मिळाल्यानंतर अरे ठीक आहे, म्हणजे आपल्याला वाटतं की येस आपण योग्य मार्गावर चालू आहे, मग अधिक काहीतरी घडता येईल का. तशाबद्दल वसंत सोमण पुरस्कार मी तो स्वीकारला.
वसंत सोमण
आणि त्यावेळी मला असं म्हणजे लक्षात अगोदरपासून त्याचं मनन चिंतन चालूच असतं की दस्तावेजीकरणावर आपल्याकडे काहीच म्हणजे नाटक मराठी रंगभूमी खूप प्रगल्भ प्रगतशील, ती एवढी मोठी परंपरा वगैरे असं आपण म्हणतो, पण त्याचं दस्तावेजीकरण नाही. मग ते सतत येणाऱ्या पाहुण्यांबरोबर अभ्यासकांबरोबर मी बोलत असायचो, पण ते कुणी असं पुढाकाराने घेत नव्हतं. कोणी कोणी चालू करत होते नियतकालिक रंगभूमीचं, ते बंद पडत होतं. म्हणजे पूर्वी तर भरतशास्त्र बंदच पडलंच आहे, नाटक बंद पडलं अंधरुटकरांचं, किंवा नंतर समांतर म्हणून सुरू झालं होतं, रत्नागिरीतून एक नियतकालिक सुरू झालं होतं, ते बंद पडलं. नंतर मग सकाळने प्रयोग केला, पाक्षिक सुरू केलं होतं सकाळ परिवारानं, तेही बंद पडलं.
सकाळ परिवाराने
त्यामुळे ते कुणीतरी अर्जने ते करणं गरजेचं होतं. आणि मला माझा असा त्याच्या मागचा अभ्यास होता की ही सगळी आर्थिक कारणामुळे बंद पडतात नियतकालिक, आणि म्हणून त्याचं आर्थिक बैठक त्याची खूप घट्ट करणं खूप गरजेचं होतं. म्हणून मी त्यावेळी मला जो पुरस्कार मिळाला ते पैसे सगळे मी संस्थेकडे त्या कामासाठी दिले, नियतकालिक आपल्याला सुरू करायचं आहे म्हणून. अर्थात संस्थेतल्या लोकांनी ते उचलून धरलं म्हणून ते शक्य झालं. आणि एक योजना केली की एक हजार रुपये देऊन त्याचं पालकत्व स्वीकारावं. म्हणजे हे नाटकाची आपल्या नियतकालिकची निर्मिती संस्था करेल, त्याचं वितरण बघेल, ह्या सगळ्या गोष्टी करेल, व्यवस्थापन बघेल, परंतु त्याचे आर्थिक पाठबळ हे सगळ्या रंगकर्मीकडून यावं अशी अपेक्षा होती.
त्यांनी लिहितं व्हावं अशी अपेक्षा होती. आणि मग ते नियतकालिक निरंतर चालू राहील म्हणून त्यावेळी एक चतुरंगने एक खूप सुंदर स्कीम आणली होती. चतुरंग जे आता पुरस्कार देते, जीवनगौरव पुरस्कार वगैरे, त्याच्यासाठी त्यांनी एक हजार लोकांकडून एक हजार रुपयाची मागणी केली होती आणि ते पटदिशी जमा झाले. एक हजार लोकांनी एक एक हजार रुपये दिले आणि तो त्यांचा फंड तयार झाला. आता त्यांनी ते वाढवलं आहे, पण वेगळं पण केलं आहे. पण ते डोक्यात होतं तसं का नियतकालिकासाठी होऊ नये, परंतु आपण अजूनही रंगकर्मी आपला सादरीकरणापर्यंतच मर्यादित राहतो, पुढे त्याचं दस्तऐवजीकरणाकडे भर नाही, कल नाही, किंवा ती मला असं वाटतं की ते कल्चरच अजून रुजलेलं नाही आपल्यामध्ये. त्यामुळे ते करायचं ठरवलं आणि मग अनाऊन्स केलं अशी अशी आहे, पण त्याला खूपच क्षीण प्रतिसाद होता. पण गंमत अशी आली की आणखीन एक पाच वर्षांनी मला तन्वीर रंगधर्मी पुरस्कार मिळाला आणि तो पुण्यात त्याचा असल्यामुळे पुण्यात मी त्या पुरस्काराच्या वेळी खूप बोललो त्या बाबतीत आणि तिथं खरं त्याला त्याने उचल घेतली उचल घेतली असं झालं. मग अमोल पालेकर म्हणाले मी देईन लाखभर रुपये किंवा अशा गोष्टी घडत गेल्या. तरीसुद्धा त्याला म्हणजे मधल्या टप्प्यात आपण खूप प्रयत्न केले, म्हणजे काही आळेकरांसारखे आमचे सल्लागार म्हणाले की तरुणांकडे देऊया हे सगळं, मग तरुणांची टीम केली, संपादक मंडळ केलं, पण ते घडलं नाही.
मूर्त
कारण हे तरुण लोक आपल्या म्हणजे रोजीरोटीच्या आणि ते साहजिक आहे, म्हणजे ते त्याच्यात मशगूल आणि व्यग्र असल्यामुळे ते त्यांना जमलं नाही.
बरं,
मग परत ते काही ठप्प झालं. आणि एका नंतर शेवटी आम्ही असं ठरवलं की बाहेरून येणार कोणतरी संपादन करण्यापेक्षा आपल्याच बरोबरचे लोक, म्हणजे आता तुम्ही पण त्याच्यात आहात किंवा डॉक्टर चव्हाण आहेत किंवा अशा लोकांना बरोबर घेऊनच आपण ते सुरू तर करू, बघ काय होतं. म्हणून जरी दहा लाख एक हजार पालक झाले नाही तरी आम्ही जिद्दीने ते सुरू केलं आणि आनंदाची गोष्ट आहे म्हणजे आज पाच वर्ष झाली ते सुरू आहे आणि लोक चांगलं आहे असं म्हणतात, तर बघू काय होतं.
रंगवाचा चांगला आहे असं नुसतं म्हणत नाहीत, त्याच्यावर मुंबई मराठी पत्रकार संघाने दोन वर्ष विशेष उल्लेखनीय दिवाळी अंक म्हणून पण पुरस्काराने गौरवलं. आचरेकर प्रतिष्ठानचं आणखी एक वैशिष्ट्य मला एकूण महाराष्ट्रातली नाट्य चळवळ बघताना असं वाटतं की स्वतःची रंगभूमी आणि स्वतःचं कला संकुल आणि आता हे रंगवाच्यासारखं स्वतः निर्मित करत असलेलं नियतकालिक असं असलेली ही बहुधा एकमेव संस्था आहे महाराष्ट्रातली या पद्धतीने काम करणारी. हे सगळं करत असताना तुम्ही आणखी एक मुद्दा सातत्याने मांडत असता की सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांचं एक नेटवर्किंग असायला पाहिजे. मग आत्ताच कुडाळमधल्या बीव्ही थिएटर यंदा पन्नासाव्या वर्षात आहे, सावंतवाडीला रंगदर्शन होती, सिंधुदुर्ग परिमल मालवणला आहे, किंवा पुण्याची थिएटर अकॅडमी, या पद्धतीचं जे जाळं तुमच्या डोळ्यासमोर होतं किंवा आहे ते कितपत यशस्वी होतंय असं वाटतंय तुम्हाला?
यशस्वी अजून तरी झालेलं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये
सातत्य नाही.
सातत्याने म्हणजे खूप प्रयत्न केले. म्हणजे आम्हीच जेव्हा नाट्योत्सव सुरू केला तेव्हा एका टप्प्यावर आम्ही कुडाळला पण तो सुरू करायचा असं ठरलं. त्यांना ती कल्पना आवडली बी बाबा वर्धम थिएटरला. मग ते एक वर्ष झाला, म्हणजे कणकवली नाटक व्हायचं तेच दुसऱ्या दिवशी कुडाळला व्हायचं वगैरे.
पुढे होईल.
पण ते नंतर नाही, त्यांना ते काय आवडलं नाही, पेलवलं नाही, माहीत नाही, पण ते बंद पडलं. पण कालांतराने ते वेगळ्या बाजूने रुजलं. म्हणजे त्यांनी आत्ता स्वतःचा नाट्यस्पर्धा सुरू केली.
हो,
मग काही वर्ष नाट्यस्पर्धा बंद करून आता परत नाट्य उत्सव सुरू केला, परत ते उत्सवाचा आता परत नाट्य स्पर्धा, पण ते चालू आहे तो उपक्रम. म्हणजे असं आपल्या आपण रुजलं तरी ते वाईट आहे असं म्हणजे काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही, ते घडावं. परंतु तरी आता रत्नागिरीहून प्रयत्न चालू आहेत की ते आपल्या नाट्योत्सवाबरोबर रत्नागिरीत पण व्हावं, पण ते अजून ते जुळून येत नाही आहे. म्हणजे आता त्याला आर्थिक खूप तुमची बैठक चांगली लागते आणि ते हल्ली फार कठीण झाले. आणि आत्ता तर मधल्या काळात हे दोन दीड दोन वर्ष हां ते खूपच त्याला खूप म्हणजे रंगभूमीच काय एकंदर सगळं जग मागे गेलं आहे.
दोन तीन वर्ष तर ते बंदच आहे, दोन वर्ष.
पाच वर्ष दोन वर्षाचा हा टप्पा म्हटलं तर पाच वर्ष मागे जातो आपण, मागे गेलो आहे. परंतु ते खूप होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आम्हाला सुरुवातीला आम्हाला पण असं वाटलं होतं की कणकवलीत आम्ही नाट्योत्सव भरवतो तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्यांनी लोकांनी तिकडे यावं, पण ते प्रॅक्टिकल नाही शक्य आहे, म्हणजे शक्य होत नाही ते, प्रत्येकाचे आपापले व्याप काही असतात. त्यामुळे ती म्हणजे मध्ये एकदा I F N India foundation for आर्टने माझी आणि अतुल पेठेची मुलाखत घेतली होती या एकंदरच. तर त्यावेळी आम्ही असं म्हटलं की ही केंद्र निर्माण होणं खूप गरजेचं आहे आणि ती केंद्र नुसती नाही, म्हणजे तुमची म्हणून एक जागा क्रिएट झाली पाहिजे. म्हणजे अतुल पेठेचं नाटक बघायला म्हणून एक प्रेक्षक वर्ग तयार झालेला आहे, तसा प्रेक्षक वर्ग प्रत्येक या मोठ्या कलाकारांनी आपापला म्हणून प्रेक्षक वर्ग तयार केला, त्याच्यासाठी तुम्ही रिमोटमध्ये गेलं पाहिजे, ते कोण जात नाहीत. आणि मग ती जर तसं क्रिएट झालं, ते ती पॉकेट तयार झालं तर ते खूप रुजेल आणि एकंदरीत रंगभूमीसाठी ते पोषक असेल असं मला वाटतं.
महाराष्ट्राला एकूणही समाजसेवेची मोठी परंपरा आहे. कुसुमाग्रजांनी एका ठिकाणी अशा सगळ्या कामं करणाऱ्यांना प्रकाशाची भेट म्हटलं होतं. सांस्कृतिक क्षेत्र ही सुद्धा एक प्रकारे समाजसेवाच आहे. चांगला माणूस घडवणं, त्याचं उन्नयन घडवणं, म्हणजे तुम्ही म्हणता अशी ही सांस्कृतिक प्रकाशाची भेट जर जास्त दीपमान झाली तर या दिवाळीच्या यांनी आपण त्याही शुभकामना करू शकतो. रंगवाचा आता जे पाचव्या वर्षात येत आहे त्याच्या दिवाळी अंकात यंदा काय असेल?
<laughs> रंग रंगवाच्याच्या दिवाळी अंक गेले आता पाच वर्षातली तीन वर्ष आपण तर वेगळ्या काहीतरी विषय घेऊनच येतो. एक वर्ष हॅमलेटचा विषय घेऊन केलं होतं आपण. त्यानंतर दिग्दर्शकांना काय वाटतं, दिग्दर्शक आपली वाटचाल कशी करतो, म्हणजे त्याला एक जहाजाची कन्सेप्ट दिली होती की जहाज त्याला ते समुद्रात घेऊन जायचं आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन काहीतरी ते पलतीरा लावायचं आहे.
दिग्द
मग तो दिग्दर्शक विशेषांक तो खूप लोकांनी स्वागत केलं, त्याचं कौतुक झालं. गेल्या वर्षी आपण अल्काझीवर वेगळा विशेष विभाग केला होता आणि कोरोना काळामुळे जगभरातली पडझड आणि उभारी असं असा विभाग केला होता.
विभाग
खूप चांगल्या लोकांनी त्यात लिहिलं होतं. एकंदर जगभरामध्ये काय काय कशा कशा, म्हणजे हे कोरोना काळ सोडून द्या, पण जगभरात आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या अरिष्ठांची नोंद घेऊन त्यावेळी कसं उभ उभारी घेऊन परत नाटक उभं राहिलं किंवा रंगभूमी उभी राहिली याच्याबद्दलचा त्याच्यामध्ये उहापोह होता. यावर्षी आम्ही घेऊन येतोय परत एक एक तर या कोरोनामुळे बाधित झालेलं आपलं जे नाट्य रंगभूमी आहे आणि रंगभूमीचं शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत यांचा जो गोंधळ झालेला आहे, तर त्याबद्दलचा एक खऱ्या खोट्याचा आभासी लपंडाव म्हणून ललित कला केंद्र पुणे विद्यापीठाचे प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे संपादन करतात. ते तेच एक महत्त्वाचा मुद्दा होता की गेल्या वर्षी आम्ही अतिथी संपादक म्हणून एक नवीन प्रथा सुरू केली की दिवाळी अंकासाठी.
दिवाळी अंकासाठी.
तसंच यावर्षी दोन अतिथी <laughs> संपादक आपण घेतले आहेत, एक प्रवीण भोळे आहेत आणि दुसरा आमचा तरुण मित्र ओंकार गोवर्धन आहे.
अरे
तर प्रवीण भोळे करतायत तो खऱ्या खोट्याचा आभासी लपंडाव, म्हणजे कोरोना काळातल्या ज्या काही नाट्यछटा झाल्या, नाट्यछटा म्हणजे वेगळ्या अर्थाने, आणि काही सैद्धांतिक आणि प्रात्यक्षिक अशा बाजूने तो विष विभाग आहे. त्यामध्ये आळेकर लिहित आहेत, सुनील शानबाग लिहित आहेत, प्रकाश खांडगे लिहित आहेत, निरंजन पेडणेकर आहे, शर्मिष्ठा सहा आहे, त्रिलोक मेहता आहे वडोदराचे, अनिल कुष्टी भुसावळचे आहे, वर्धन देशपांडे पुण्याचे आहे, हरीश इथापे आहे वर्ध्याचे, असे ऋषिकेश जोशी आहे, राजीव नाईक आहेत, असे खूप या क्षेत्रात शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक लिहित आहेत त्याच्यात.
रंग,
दुसरा विभाग आहे तो एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार दहा असा तीस वर्षांचा पट, थोडासा तो मोठा झाला आहे पट, परंतु त्या तीस दशकातल्या उंबरठ्याच्या अलाड पलाडचं नाटक असं म्हणून त्याला त्याचं नाव नामकरण करून त्या विभागाचं ते पण तो विभाग चांगला होईल असं मला वाटतं. या तीस वर्षाची म्हणजे मगाशी जो मी मुद्दा उल्लेखला की दस्तऐवजीकरणाचा, ह्या तीस वर्षात काय घडलं आहे ते आपल्याकडे नोंदच नाही आहे त्याची.
बरोबर,
तर मग ते नेपथ्याच्या बाजूने काय वेगळा प्रकार घडला, दिग्दर्शनाच्या बाजूने काय प्र प्रयोग केले गेले, अभिनयाच्या बाजूने काय घडलं, असं ते आहे. त्यात कमलाकर नाडकर्णी लिहित आहेत, डॉक्टर शरद भुतडिया लिहित आहेत, रामू रामनाथन लिहित आहेत, हिमांशू स्मार्ट लिहित आहेत, माधुरी दीक्षित म्हणजे माधुरी दीक्षित अहमदनगरच्या, सुषमा देशपांडे, विभावरी देशपांडे, तुषार भद्रे, प्रतीक्षा लोणकर, प्राध्यापक अनिल फराकटे असे लोक ते लिहित आहेत.
अहमदनगरच्या
मला वाटतं तो पण विभाग खूप चांगला दस्तावेजीकरणाच्या बाजूने होईल असं मला वाटतं आणि लोक स्वागत करतील असा विश्वास आहे. या पाच वर्षाच्या टप्प्यावर लोकांना मी या ही संधी <laughs> घेतो आणि लोकांना अपील करतो, रसिकांना अपील करतो. मला वाटतं रंगकर्मीपेक्षा माझा असा अनुभव आहे की रंगकर्मीपेक्षा रसिकच अधिक त्याला खूप बळ देत आहेत किंवा प्रोत्साहित करत आहेत पालकत्व स्वीकारून.
बर्ड.
त्याची आजीवन पालकत्व मित्रांनो फक्त दोन हजार रुपये आहे वैयक्तिक लोकांसाठी, जो नियतकालिक त्रैमासिक हे आजीवन त्यांना मिळेल, आणि संस्थांसाठी ते तीन हजार रुपये आहे.
तर या निमित्ताने ते लोकांपर्यंत पोचावं आणि प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा.
तुमच्या डोळ्यासमोर हजारचा आकडा होता सुरुवातीला, आत्ता साधारण काय टप्प्यावर आहात तुम्ही?
आता सहाशे पन्नास पालकची नोंदणी झालेली आहे, म्हणजे पाच वर्षात झाली आहे ती. म्हणजे आम्ही असं म्हणत होतो की एगार झाल्यानंतरच सुरू करायचं, पण आम्ही न थांबता सुरू केले. होईल, आशावादी असणं आपण मिळेल.
तुमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन लवकरच तो हजार व्हावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.
आत्ताच तिसरी घंटा वाजली नाटकाची पुन्हा दीर्घकाळानंतर, आणि ज्याचा एक सुखद आपल्याला अनुभव येणार आहे, नाथ पै एकांकिका स्पर्धा यंदा पूर्वीच्याच झोकात होती, त्याच्याबद्दल एक थोडंसं
हां, म्हणजे नाथ पै एकांकिका स्पर्धा एकच वर्ष खंड पडला, परंतु तो खंड पडला तरी आम्ही तसा खंड पडू दिला नाही. म्हणजे रंगवाच्याच रंगवाचा आणि संस्थेतर्फे आपण एकांकिका लेखन स्पर्धा घेतली दोन्ही गटामध्ये, शालेय आणि खुल्या गटामध्ये, आणि त्याला खूपच चांगला प्रतिसाद मिळाला.
लेख.
आणि त्याचा पण आम्ही एक विशेषांक केला गेल्या वर्षी, जवळजवळ तो दोनशे बहात्तर पृष्ठांचा अंक, मोठा अंक केला. त्याच्यामध्ये तीस एकांकिका आहेत. आजच मला ऑस्ट्रेलियामधून आमचा एक मित्र आहे, पूर्वी थिएटर करणार, त्याचं त्याला तिथून ऑस्ट्रेलियातल्या आकाशवाणीवर एक स्लॉट दिला गेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना एकांकिका आणि सादर करायचे आहेत. तर तो त्याला कोणीतरी सांगितलं पुण्यातून की असं असं एवढं मोठं मटेरियल तुला मिळतं तर मला जरा पाठवा वगैरे, असं त्याचं आलेलं. म्हणजे कुठून तरी असं एका बाजूने ते वेगळ्या तऱ्हेने पोचत पण असतं.
आपण आज इथं आलात आणि प्रतिष्ठानच्या रंगवाच्या या सगळ्या कामाबद्दल बोललात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि श्रोते हा कार्यक्रम ऐकतायत ते उत्तम प्रतिसाद देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.